नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, महायुतीचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातले उमेदवार सिद्धार्थ दादा आपल्याबरोबर आहेत. सिद्धार्थ दादा नमस्कार. गेली पाच वर्ष तर तुम्ही वेगवेगळी कामं केलेलीच आहेत, अजूनही अडीच वर्षात तर आणखीन स्कोप झाला आहे. मागच्या दोन महिन्यामध्ये तुम्ही खूप मोठा फंड खडकी बोपोडी असेल किंवा मतदारसंघामध्ये वापरलेला आहे, परंतु भविष्य काळात अशा कुठल्या योजना आहेत का? कारण की आमच्या खडकी बोपोडी भागामध्ये झोपडपट्ट्या खूप आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, एल्फिन्स्टन रोड नेहमी जाम होतो, याच्यासाठी काही नियोजन आधी केलेलं आहे का, की काय तुम काय नियोजन त्या संदर्भात?
मुळामध्ये आता आपलं जे खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचं मर्जर आहे ते पुणे महानगर कॉर्पोरेशनच्या बरोबर आता होण्याच्या अंतिम टप्प्यात आहे.
हो बरोबर,
खरं निवडणुकीच्या आधी माझा आणि आमचे कॅन्टोन्मेंटचे जे आमदार आहेत सुनील कांबळे त्यांचा जॉईंटली प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेबांकडे चालला होता आणि फाईल आता एकदम अंतिम टप्प्यात मुंबईच्या मंत्रालयाच्या जे काय परवानग्या लागतात त्यासाठी आहे. निवडणूक झाल्या झाल्या आमचा प्रयत्न असणार आहे की ह्या फॉलोअप करून लवकरात लवकर खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड ही महानगरपालिकेमध्ये इन्व्हॉल्व करून घ्यायची, म्हणजे मर्जर करून घ्यायची.
मर्जर होऊन जाईल.
त्यातली ती मर्जर झाली तर त्याच्यातनं एक मोठा फायदा हा तिकडं खडकीच्या नागरिकांना होईल, कारण जे काही आपले सोयीसुविधा आहेत, पाण्याची प्रश्न असतो, ते महानगरपालिकेकडे फंड्स हे भरपूर असतात आणि त्यामुळं इन बेसिक सोयीसुविधांच्या विकासासाठी आपल्याला भरपूर निधी मिळेल, जो आत्ता मी राज्य शासनाकडनं विशेष निधी म्हणून घेऊन येतोय, पण तो पुरेसा होत नाही.
हां, पुरेसं
कॅन्टोन्मेंटकडे फंडचे प्रॉब्लेम असतात, त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त फंड हे महापालिकेकडनं करता येईल. आणि मग आपले पाण्याचे प्रश्न असतील, पाण्याची लाईन बदलायची असतील, त्याच्यानंतर आपल्या आपल्या अनेक वस्त्या आहेत तिथे, त्या वस्त्यांनासुद्धा आपण तिथल्या लोकांची नीट चर्चा करून तिथे त्यांचं जे राहणीमान आहे ते कसं चांगलं करता येईल. दरवर्षी पूर येतो, पाणी येतं, त्या दृष्टिकोनाने आपल्याला ज्या ज्या योजना महापालिकेच्या त्या सगळ्या राबवता येतील, मेडिकल सोयीसुविधा ज्या महापालिकेच्या त्या सगळ्या राबवता येतील, हे सगळं आपल्याला करता येईल. प्लस आपला जो रेल्वे अंडरब्रिज आहे खडकीचा, हा खडकी पोलीस स्टेशनच्या इकडचा आणि रेंज हिल्सच्या इकडचा, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने त्याचं डी पी आरचं काम सुरू झालं आहे ऑलरेडी, फंड्स पण अलोकेट झालेत महापालिकेकडनं.
पोलीस स्टेशन, हां बरोबर, तो छोटा एक ब्रिज आहे. बर
तर तो आपण असा प्लॅन करतोय की त्याचा आणि मर्जरचा काही तसा संबंध नाही आहे, पण तो सुद्धा आपण पुढच्या वर्षी ह्याच काळापर्यंत तो कंप्लीट वायडनिंग झालेला असेल, हा सुद्धा आपला प्रयत्न चालू.
बर, जसं म्हणताय की कॅन्टोन्मेंट म्हणजे झोपडपट्ट्या तिन्ही भागातल्या लागतील, रस्त्यांचा विषय होईल, परंतु महापालिके म्हणजे आत्तापर्यंत कॅन्टोन्मेंट आमचा महिला बचत गट स्थापन झाले, डिझॉल्व्ह झाले, कारण की त्यांना फंड मिळत नव्हता.
हम्म.
आता काय परिस्थिती राहील, म्हणजे महिलांसाठी खास की काय तयारी करायला पाहिजे आतापासून ते सांगा.
नाही, महिलांसाठी पहिले म्हणजे माझी महिलांना विनंती आहे की आता जी काही लाडकी बहीण योजना आहे ती एक सरकारने अतिशय उत्तम योजना आणलेली आहे आणि ती अशी निरंतर चालू राहणार आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल कुठलीही काळजी नसावी. आणि प्लस आपण महिला बचत गटाच्यासाठी सुद्धा आपण चांगलं धोरण त्यांच्याशी चर्चा करून, कसं आहे की त्या जागेवरती महिलांना जो वेळ असतो, जो अवेलेबल वेळ असतो तो सहसा अकरा ते चारच्या मध्ये हा फ्री टाईम असतो, ज्यामध्ये त्या अनेक काही ॲक्टिव्हिटीज करू शकतात.
बरोबर. हम्म.
त्याच्यामध्ये सुद्धा घरी बसल्या बसल्या आपल्याला काही करता आलं तर अशा प्रकारे, किंवा एका ठिकाणून बरोबर ट्रान्सपोर्ट करून एका कंपनीमध्ये जिथं आपल्याला मेजरली काही काम ट्रेनिंग करून करता येईल आणि परत त्यांना सोडण्याचं व्यवस्था, असे दोन तीन संकल्पना आमच्या त्याच्यावरती चर्चा चालू आहे. त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा महिला बचत गट कसं इन्क्लुझिव्ह करून आपल्याला त्यांना रोजगार मिळवून देता येईल, स्वयंरोजगार मिळवून देता येईल, ह्याच्यावरती आपण नक्की काम करू.
बरं, शेवटचा प्रश्न. तुम्ही आता लाडकी बहीणचा विषय मांडला, विषय तो गाजतोय, परंतु अजूनही काही महिलांचे समस्या आहेत, काय त्यांचे अप्रुव्हल आलेत पण पैसे नाही आलेले, किंवा त्यांच्या त्यांना पैसे मिळणार का?
शंभर टक्के कुठलीही शंका नसावी. सरकार पुन्हा येणार आहे, आपल्या महायुती सरकार, आपणच महायुतीची सरकार पुन्हा निवडून देणार आहे आणि ज्या एकही महिला या योजनेतनं वंचित राहणार नाही असं आपण मी पूर्ण जबाबदारी घेईल. सगळ्या कागदपत्र समजा पूर्तता झाली असेल तर कोणीही वंचित राहणार नाही याची जबाबदारी मी घेतो.
धन्यवाद.
नमस्कार.